घरातील बाथरूममध्ये पडल्यानं करवीरचे आमदार पी एन पाटील यांच्या डोक्याला इजा झाली. त्यानंतर रविवारी संध्याकाळी त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात तातडीची शस्त्रक्रिया करण्यात आली. दरम्यान आज त्यांची प्रकृती स्थिर आहे. कार्यकर्त्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांचे पुत्र राहुल पाटील यांनी केलंय. दुसरीकडे आज दिवसभर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रुग्णालयात जाऊन पी एन पाटील यांच्या प्रकृतीची चौकशी केली.
करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पी एन पाटील हे घरातील बाथरूममध्ये पडल्यानं त्यांच्या डोक्याला इजा झाली होती. रविवारी सायंकाळी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर तातडीनं शस्त्रक्रिया देखील झाली. दरम्यान पी एन पाटील अत्यवस्थ असल्याची बातमी प्रसारमाध्यमातून पसरली आणि शेकडो कार्यकर्त्यांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. दरम्यान आज सकाळी हॉस्पिटलच्या वतीनं मेडिकल बुलेटिनही प्रसिद्ध करण्यात आलं. तर पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील यांनी कार्यकर्त्यांना आश्वस्त केलं. आमदार पी एन पाटील यांची प्रकृती स्थिर असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, तसंच रुग्णालयात गर्दी करू नका असं ते म्हणाले.
काल सकाळी आमदार पी एन पाटील साहेबांचं अचानक बाथरूममध्ये चक्कर येऊन पडले आणि त्यांच्या डोक्याला इजा झाली. त्यानंतर त्यांना तातडीने एम आर आय त्यांची टेस्ट करून ॲस्टर आधार इथं त्यांच्यावर त्यांच्या डोक्याचं ऑपरेशन करण्यात आलं. आत्ता त्यांची कालच्यापेक्षा प्रकृती जास्ती स्थिर आहे. अजून प्रकृती नाजूक असली तरी कालच्यापेक्षा त्यांचं तब्येत चांगली आहे. तरी पण मी सर्व साहेबांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की कुठल्याही आव्हानावर बळी न पडता साहेबांची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांच्या तब्येतीला तब्येतीमध्ये वाढ होण्यासाठी ईश्वरचरणी त्यांनी प्रार्थना करावी.
आज सकाळी साडेसहा वाजता त्यांचा सी टी स्कॅन आज रिपीट केला. कालच्या स्कॅनमध्ये जी सूज होती ती बरीचशी कमी आलेली आहे. ज्या ठिकाणी रक्तस्राव झाला होता तो देखील बऱ्याच प्रमाणामध्ये कमी आलेला आहे. अजूनही त्यांची कंडिशन जी आहे ती चिंताजनक आहे, परंतु कालपेक्षा नक्कीच प्रकृतीमध्ये चांगला फरक आहे. त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचे उपचार सुरू आहेत.
आज दिवसभरात अनेक मान्यवरांनी आमदार पी एन पाटील यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी रुग्णालयात धाव घेतली. त्यामध्ये माजी आमदार अमल mahadik, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, राजे समरजित सिंह घाटगे, आमदार जयश्री जाधव, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, माजी नगरसेवक सत्यजित कदम यांच्यासह राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता.